नमस्कार, माझे नाव दीपाली विचारे, मूळ गाव तळवडे, वास्तव्यासाठी सावर्डे येथे राहते. मला चक्रभेदी फाउंडेशन देवरुख येथून श्रीमती vaidehi sawant मॅडम यांच्यामार्फत, यांच्या ओळखीने किंवा यांच्या सहकार्याने म्हणाल तरी चालेल, टी स्टॉल मिळाला. त्याचे सगळे श्रेय मी vaidehi sawant मॅडम यांना देत आहे. कारण vaidehi sawant मॅडमची आणि माझी फोनवरूनच ओळख झाली होती, पण त्यांच्याशी त्यांच्याशी ब सतत बोलण्यातनं त्यांचा श शाब्दिक संवाद ह्याच्यातून मला खूप प्रेरणा मिळाली. जेव्हा त्या मला प्रत्यक्ष भेटल्या तेव्हा मला म्हणजे मी जवळजवळ म्हणजे असं काही करणं करण्याच्या उद्देशामध्ये असल्यानंतर असल्या कारणामुळे मॅडमना भेटल्यानंतर मला खूप काही करावंसं किंवा त्यांच्यासारखं व्हावंसं असं वाटलं. कारण त्यांच्याकडे समोरच्या स्त्रीला प्रेरणा देण्याची क्षमता आहे आणि एकल एकव एकल्या एकल स्त्री स्त्रींसाठी, विधवा स्त्रियांसाठी त्यांच्याकडे खूप समाजामध्ये त्यांची वरपर्यंत चांगली ओळख आहे. त्या कुठल्याही ह्याच कुठच्याही स मदत ह्याच्याने त्या महिलांसाठी काहीही करू शकतात, त्यांना तेवढं सहकार्य करू शकतात. मला त्यांचं खूप म्हणजे मला खूप अभिमान वाटतो की मला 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 त्या मिळाल्या किंवा माझी त्यांची ओळख झाली. मी त्यांचे आयुष्य बरे भले त्यांनी मला काही दिलं नाही दिलं तरी पण मी त्यांना कधीही माझ्या जीवनामध्ये विसरू शकत नाही. आणि त्यांना माझंही प्रेरणास्थान म्हणून मी त्यांच्यासाठी माझं कायमचं शाब्दिक पण राहील. मी त्यांचे उपकार शब्दातही फेडू शकत नाही आणि कृतीतूनही फेडू शकत नाही. कारण त्यांच्यासारख्या स्त्रिया मिळणं किंवा आपल्याला त्यांनी जगण्याचा मार्ग दाखवणं हे खूप खूप कमी असतं. पण एकल स्त्री आणि vaidehi sawant मॅडमसारख्या मॅडमना, वैदेही सावंतसारख्या स्त्रींना चांगल्या स्वरूपामध्ये सहकार्य करून आपल्या कामासाठी किंवा त्यांच्याकडून काय घेता येईल ह्याच्यासाठी खरंच त्यांना सहकार्य केलं पाहिजे. आणि त्यांच्या चक्रवेधी फाउंडेशनला आपल्याला यथाशक्तीने जेवढी काही मदत करता येईल तेवढी केली पाहिजे. कारण त्यांचे विचार खूप चांगले आहेत, ते आपल्यापर्यंत पोचवणं हे ते त्या करतायत, पण आपण त्याच्यासाठी किती एक हे आहोत ते आपण आपलं ठरवायचं आहे. पण खूप चांगलं म्हणजे कार्यकर्ते नेते सगळे आहेत, पण त्याच्यातूनही vaidehi sawant मॅडमचं काम करण्याची जी पद्धत आहे ती खूप सुंदर आहे. आणि त्यांनी महिलांना एकत्र धरून केलेलं कामकाज खूप सुंदर आहेच आणि मला खूप आवडतं. आणि त्यांच्यामुळे मी आज जीवनात काहीतरी करण्यासाठी सक्षम झालेली आहे. भले मी नोकरी केली तरी मला अजूनही असं वाटतं की मॅडमसारखं स्वावलंबी आणि स्व स्वकर्तृत्ववान व्हावं आणि मलाही जेवढी मदत करता येईल तेवढी मी नक्की करेन. मला मॅडमनी कधीही सांगावं की विचारे तुम्ही मला ही मदत करा, मी कधीही करेन. Thank you. नमस्कार.